पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशातील पोलीस म्हशीवर बसून प्रवास करतात? A Brazil, B England, C America, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ब्राझील देशातील. पुढचा प्रश्न बघा, चहासोबत काय खाल्ल्याने माणूस मरू शकतो? ए अंडी, बी हळद, सी मीठ, डी पेरू. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हळद. पुढचा प्रश्न बघा, उंट किती महिन्याचे पाणी एकदाच पितो? ए 10 महिने, बी 9 महिने, सी 7 महिने, डी 8 महिने. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 8 महिने. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशातील लोक सर्वात कमी आजारी पडतात? A America, B Thailand, C Bharat, D Nepal. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अमेरिका देशातील. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात जास्त थंड देश कोणता आहे? A Japan, B America, C रूस, डी चीन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी रूस. पुढचा प्रश्न आहे, हत्तीचे हृदय एका मिनिटाला किती वेळा धडकते? ए 63 वेळा, बी 27 वेळा, सी 40 वेळा, डी 80 वेळा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 27 वेळा. पुढचा प्रश्न बघा, हातापायाला मुंग्या येत असतील तर काय खावे? ए अंडी, बी लसूण, सी पनीर, डी कांदा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लसूण. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या सजीवाला भूकंप येण्याआधीच समजते? ए मांजर, बी कुत्रा, सी ससा, डी कबूतर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ससा. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या DM education या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.